AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री क्षेत्र सिद्धटेक येथे श्री गणेशाच्या जन्मोत्सवाचा थाटामाटात आयोजन करण्यात आलं. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सिद्धेश्वर मंदिरात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सिद्धेश्वराच्या गाभाऱ्याला विविध फुलांनी सजवून आकर्षक आरास करण्यात आली होती. या मंगलप्रसंगी हबप श्रीकृष्ण पुरोहित यांनी समर्थ रामदासांच्या अभंगावर आधारित प्रवचन दिले. त्यात त्यांनी श्री गणपती समर्थ गणपती गणराज या अभंगावर आपल्या रसाळ वाणीतून निरूपण केले. श्री गणेशाच्या जन्मकथेची आख्यायिका सांगून उपस्थित गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केले. भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि गणेश जन्मकथेच्या श्रवणामध्ये तल्लीन झाले होते. सिद्धटेकच्या सिद्धेश्वर मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील भजनी मंडळाच्या सुमधुर गायनाने मंदिर परिसर भक्तिरसात न्हालेला होता. पुणे, अहिल्यानगर, सोलापूर आणि अन्य ठिकाणाहून आलेल्या हजारो गणेश भक्तांनी या सोहळ्याला उपस्थिती दर्शवली होती. यावेळी कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार माननीय रोहितदादा पवार यांनी सकाळी सात वाजता सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन उत्साहात सहभाग घेतला. गणेश जन्मोत्सवानंतर श्री गणेशाची आरती झाली आणि त्यानंतर सर्व भक्तांना प्रसादाचे वितरण करण्यात आले.